चला तर मंडळी, मी काय म्हणते, रेस्टॉरंटमध्ये जाऊन हेच ऑर्डर करायचं, उगाचच नवऱ्याचा खिसा खाली करायचा, त्यापेक्षा विंटर स्पेशल घरच्या घरी रेस्टॉरंटपेक्षा भारी चवीची अगदी झटपट तयार होणारी हिवाळ्यात आमच्या घरी हमखास केली जाणारी थाळी करतोय, ते म्हणजे परफेक्ट रेस्टॉरंट स्टाईल चमचमीत मिक्स व्हेज आणि नान. मिक्स व्हेजचा मसाला करण्यासाठी कढईमध्ये तेल घेतलं, त्यामध्ये एक टीस्पून जिरे, दोन तमालपत्र, एक ते दीड इंच दालचिनी, पाच लवंग, पाच काळी मिरीचे दाणे, तीन हिरव्या वेलची आणि एक मसाला वेलची घालायची. हलक्या गरम तेलामध्ये मसाले घालायचे. हे खडे मसाले हलकेसे परतायचे म्हणजे त्यांचा जो फ्लेवर आहे तेलामध्ये छान उतरतो आणि त्यांचे नॅचरल ऑइल करपतसुद्धा नाही. तीन मध्यम आकाराचे कांदे उभे लांब पातळ चिरून घेतलेले आहे, ते कांदे घालायचे. आपण ही भाजी पाच जणांना पोटभर पुरेल या योग्य प्रमाणामध्ये करतोय. कांदे घातल्यानंतर छान असं एकजीव करायचं आणि कांदा लालसर होईपर्यंत परतायचा. कांद्यासोबतच इथे आपल्याला साल काढून चिरून घेतलेलं एक इंच आलं घालायचं आहे आणि दहा ते बारा लसणीच्या पाकळ्या घालायच्या. आलं, लसूण आणि कांदा छान असं लालसर होईपर्यंत मध्यम आचेवरती परतून घ्यायचं. इथे पाहू शकतात कांदा मस्त लालसर झालाय, यापेक्षा जास्त डार्क ब्राऊन वगैरे करायचा नाही. तीन मोठ्या आकाराचे लालबुंद पिकलेले टोमॅटो घेतलेले आहे, चिरून घेतले ते सुद्धा घालायचे आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. आता टोमॅटोसुद्धा मऊ होईपर्यंत आपल्याला मध्यम आचेवरती शिजवून घ्यायचं आहे. टोमॅटो गेला तर अर्थात थोडंसं मीठ जाणार, मीठ घातलं की टोमॅटो लवकर मऊ होतो, म्हणून अगदी थोडंसं आपण पाव चमचा मीठ घालतोय. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि आता यावर झाकण ठेवून मध्यम आचेवर टोमॅटो मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचं. तर चला, टोमॅटो मस्त मऊ झालेला आहे. अगदी चार पाच मिनिटांमध्ये हे छान शिजलं. गॅस बंद करून हे संपूर्ण साहित्य एका ताटात काढून गार करायचं. वाटणाचं साहित्य गार होतंय तोपर्यंत आपल्याला भाज्या परतून घ्यायच्या आहे. तर एक दोन मोठे चमचे तेल घेतलंय. इथे मी घेतलेली आहे एक कप भरून लहान लहान फुलं केलेले फ्लॉवर, एक कप शिमला मिरची, एक कप चिरून घेतलेली फरसबी आणि अर्धा कप साल काढून चिरून घेतलेले गाजर. थोडे तिरकस आकारात चिरले, दिसायला छान दिसतात. दोन लहान आकाराचे बटाटे साल काढून चिरले आणि दीडशे ग्रॅम पनीर घेतलंय. त्याचसोबत अर्धा कप इथे मी ताजा हिरवा मटार वापरणार आहे. आता रेस्टॉरंटमध्ये किंवा हलवाई स्टाईल करायचं म्हटलं तर काही जण यांना तेलामध्ये तळून घेतात, पण इथे आपण शक्य होईल तितकं कमीत कमी तेल वापरून परफेक्ट चवीची रेसिपी करण्याचा प्रयत्न करतोय. म्हणून दोन मोठे चमचे तेल गरम केलं, त्यामध्ये सगळ्या भाज्या घालायच्या, फक्त पनीर घालायचं नाही. आणि मोठ्या आचेवरती या भाज्या हलके तांबूस डाग पडेपर्यंत छान अशा परतून घ्यायच्या.
चला, आपल्या भाज्या परतताय, आपण मध्ये मध्ये यांना मिक्स करणार आहोत. तोपर्यंत आपलं वाटणाचं साहित्य गार झालं, वाटण करूया. अगारो रिगल पर्सनल ब्लेंडरमध्ये मी हे वाटण करून घेते. दोन तमालपत्रांपैकी एक काढून घेतलं आणि एक वाटणात घातलं. संपूर्ण साहित्य जारमध्ये घातलेलं आहे आणि सुरुवातीला पाणी न घालता जमेल तितकं छान असं बारीक वाटून घ्यायचं आणि गरज वाटल्यास आपण थोडंसं पाणी अजून वाढवू शकतो. मी हल्लीच हा अगारो रिगल पर्सनल ब्लेंडर घेतला, खूप मस्त आहे. फोर हंड्रेड वॅट्सची याची कॉपर मोटर आहे. तीन जार, तीन लीड, दोन ब्लेड बेस आपल्याला मिळतात. मला तरी हे खूप आवडलेलं आहे. तुम्हाला सुद्धा घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक आहे. खूप मस्त प्रोडक्ट आहे, जरूर खरेदी करा. थोडंसं मी अजून पाणी घातलेलं आहे आणि छान वाटून घेते. खूप जास्त पाणी घालायचं नाही, छोटासा पण खूप कामाची ही वस्तू आपल्या किचनमध्ये आहे. मस्त स्मूथ असं वाटण तयार झालं. आपलं वाटण तयार झालं तोपर्यंत भाज्यासुद्धा मस्त परतल्या. हलके तांबूस डाग पडले, काढून घेऊया. परत जास्त भांडी भरवायची नाहीये म्हणून त्याच कढईमध्ये गरजेनुसार तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये तयार करून घेतलेलं वाटण घालायचं. वाटण घातल्यानंतर व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि एक दोन मिनिटे लो टू मीडियम फ्लेमवर परतून घेऊया. वाटणाला जरा तेल सुटायला लागलं. आता अर्धा टीस्पून यामध्ये हळद घालायची, दोन टेबलस्पून किंवा दोन मोठे चमचे धनेपूड, दोन चमचे लाल तिखट घातलंय, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात, आणि एक चमचा गरम मसाला. आता हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि वाटणाला परत एक दोन ते तीन मिनिटं किंवा तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं. जसं की मी नेहमी सांगते, रेस्टॉरंट स्टाईल पदार्थ करताना वाटण, ग्रेव्ही किंवा मसाला आपल्याला व्यवस्थित परतून घेणं अत्यंत गरजेचं असतं, त्यावरच आपल्या पदार्थाची चव ठरते. तर इथे तीन ते चार मिनिटे छान परतलं, याला परत तेल सुटायला लागलं. आता जारमध्ये थोडंसं पाणी घोळवून यामध्ये घालते, म्हणजे लागलेला मसाला आणि फ्लेवरसुद्धा निघतील. छान असं एकजीव करून घेतलं. आता यावर झाकण ठेवून लो फ्लेमवर परत एक तेल सुटेपर्यंत किंवा दोन ते तीन मिनिटं हा मसाला छान असा परतून घ्यायचा आहे. तर इथे मी मसाला छान परतून घेतलेला आहे, छान याला तेल सुटलं आणि परफेक्ट इथे आपला मसाला तयार झाला. आता आपण ज्या भाज्या परतून घेतल्या होत्या त्या संपूर्ण भाज्या यामध्ये घालायच्या. भाज्या या पद्धतीने परतून घेतल्या की एक वीस तीस टक्के शिजल्यासुद्धा जातात, तळून न घेता कमी तेलामध्ये परतल्यासुद्धा जातात आणि या मिक्स व्हेजची चव खूप मस्त लागते. आता या स्टेजला मी यामध्ये पनीरसुद्धा घालते आणि एक तमालपत्र काढून ठेवलं होतं ते राहिलं तर ते सुद्धा घालते. पनीर मी असंच घातलंय, तुम्हाला हवं तर ते सुद्धा तुम्ही शॅलो फ्राय करून घालू शकतात. मसाल्यामध्ये या भाज्या व्यवस्थित अशा एकजीव करून घ्यायच्या. मसाल्याचं प्रमाण अगदी परफेक्ट झालेलं आहे, भाज्या छान कोट झाल्या. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची, त्याचसोबत चवीनुसार मीठ घालायचं. वाटण करतानाही मीठ घातलंय त्याच अंदाजाने.
आता हलक्या हाताने व्यवस्थित एकजीव करायचं म्हणजे पनीरचे तुकडे तुटणार नाही. छान असं एकजीव करून झालं, एक दोन ते तीन मिनिटे आपल्याला हे छान परतून घ्यायचं. दोन तीन मिनटं परतून घेतलं की मग भाजी शिजेल आणि हलकीशी लफतफीत ग्रेव्ही होईल या पद्धतीने पाणी घालायचे. हे मिक्स व्हेज खूप पातळ कन्सिस्टन्सीचं नसतं म्हणून जास्त पाणी घालू नका आणि गरम पाणी घालायचं. सगळ्या चवी बॅलन्स होण्यासाठी अगदी पाव चमचा साखर घालायची आहे, नको असल्यास स्किप करू शकतात. सगळं व्यवस्थित असं एकजीव केलं. या भाज्या शिजायला साधारण एक सात ते आठ मिनिटेच लागतील म्हणून जास्त पाणी घालायचं नाही. चमचाभर कसुरी मेथी हलकीशी गरम करून घेतलेली आहे, आता चुरून यामध्ये घालायची. हलकीशी गरम केली ना की ती छान कुरकुरीत होते, मस्त चुरून घालता येते आणि जाडसर काड्या असतात त्या निघून जातात. तसेच तिचा फ्लेवरसुद्धा खूप छान लागतो. आता हे सगळं व्यवस्थित मिसळून घेतलं. मध्ये चमचा आडवा ठेवायचा आणि झाकण ठेवून लो फ्लेमवर एक सात ते आठ मिनिटे किंवा भाजी छान शिजेपर्यंत हे मिक्स व्हेज मस्त असं शिजवायचं. फक्त मध्ये चमचा आडवा ठेवा म्हणजे वाफ बाहेर येत राहतील आणि आतमध्ये मस्त तवंग येईल. तर मंडळी हे घ्या, मध्ये एकदा मी तळापासून मिक्स केलं होतं. एक सात ते आठ मिनिटांमध्ये परफेक्ट रेस्टॉरंट स्टाईल चमचमीत मिक्स व्हेज आपलं घरच्या घरी तयार झालेलं आहे. रेस्टॉरंटपेक्षा खूप कमी खर्चामध्ये अगदी फ्रेश आणि मस्त हे तयार झालेलं आहे. एकदा तुम्ही या पद्धतीने बनवाल ना, नक्कीच चवीच्या प्रेमात पडाल, बोटं चाखत राहाल, इतकी मस्त ही मिक्स व्हेज तयार झाली. Restaurant style mix veg केलं, त्यासोबत मी घरच्या घरी घरात ठेवलेल्या साहित्यात ना तंदूर ना कढई मस्त हे तंदुरी नानसुद्धा केले होते. दोन रेसिपींआधीच मी नानची रेसिपीसुद्धा दाखवलेली आहे. ती रेसिपी तुम्ही पाहिली नसेल तर ही मिक्स व्हेज पाहून झाली की नानची रेसिपीही पहा आणि मस्त असा बेत आजच्या जेवणातच करा. तुम्ही ही छान restaurant style mix veg आणि हे नान करणार आहात का मला कमेंट करून सांगा. आपल्या रेसिपी तुम्ही कोणत्या शहरातनं पाहताय ते सुद्धा सांगा. आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या मोटिवेशनसाठी एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता आपण टेस्ट करून पाहूया. हे नान ना मंडळी कितीही वेळ ठेवले तरी मऊसूत होतात. छान असा क्रिस्प असतो, मऊ लुसलुशीत खुसखुशीत नान आणि चमचमीत चटपटीत मिक्स व्हेज. इतक्या प्रमाणामध्ये चार जणांचं जेवण मस्त होतं. तुम्ही हे ट्राय केलं तर मला इंस्टाग्रामला फोटो शेअर करायला विसरू नका.